नमस्कार, मी पूजा, पूजा's मॅजिक किचनमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंगा आणि खुसखुशीत स्वागत. तर आज आपण बघणार आहोत
सगळ्या मुलांचा फेवरेट, पण आज हा मुलांचाच नाही मम्मींचाही फेवरेट असणार आहे, कारण आजची ही रेसिपी माझी जुगाडू रेसिपी आहे. सर्व मम्मींना खूप आवडणार आहे कारण खूप हेल्दी आहे. गव्हाच्या उरलेल्या कणकेपासनं आज आपण हा pizzaparatha बनवणार आहोत, कारण हा paratha आहे त्यामुळे अगदी हेल्दी आहे. सर्व भाज्याही जाता, गव्हाच्या पिठाचा आहे त्यामुळे काही प्रश्नच येत नाही. तुम्ही मुलांना हा रोजसुद्धा टिफिनला किंवा ब्रेकफास्टमध्ये देऊ शकता. तर अगदी झटपट बनून तयार होतो. तर हा pizzaparatha बनवण्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा अशा मोठ्या चौकोनी फोडी करून घेतल्या आणि वाकड्या करून घेतल्या आहेत. त्याच पद्धतीने शिमला मिरची ही अशीच कट करून घेतली आहे बिया काढून, टोमॅटो देखील बिया काढून असंच स्क्वेअर शेपमध्ये कट करायचा. आणि इथे थोडं गाजर घेतलं आहे. मुलं म्हणतील की गाजर तर पिझ्झामध्ये वापरत नाही, पण आपली ही मदर्स रेसिपी आहे, म्हणजे जुगाडू रेसिपी इंडियन मॉमची, त्यामुळे मी थोडंसं गाजर किसून घेतलं आहे. आणि ही सकाळच्याच टिफिनच्या चपात्यांसाठी मळलेली कणिक आहे, यासाठी स्पेशल अशी वेगळी कणिक मळण्याची बिलकुलसुद्धा आवश्यकता नाही, गव्हाचीच कणिक आहे. आणि याचे दोन छोटे गोळे मी काढून घेतले आहे आणि छान गोल गोल करून याच्या आपल्याला छोटे छोटे अशा पोळ्या लाटून घ्यायच्या आहे, चपाती लाटून घ्यायची आहे. खूप मोठी करायची नाही, अशी पातळसर अशी याची चपाती लाटून घ्यायची आहे. थोडंसं पीठ लावून घ्यायचं कारण मौसूत आहे त्यामुळे पीठ लावायचं आणि छान अशी पातळसर अशी चपाती लाटून घ्यायची आहे. तर इथे मी एक चपाती लाटून घेतली आहे, ही साईडला ठेवू आणि याच पद्धतीने दुसरी देखील चपाती लाटून घेणार आहे. पराठे हे थंडीच्या दिवसात खूप खावेसे वाटतात, पण मुलांना ते आवडत नाही. तर आजचा हा मस्त paratha. तर इथे मी शेजवान सॉस घेतला आहे, तुम्ही पिझ्झा सॉस किंवा पास्ता सॉससुद्धा लावू शकता किंवा टोमॅटो केचप, टोमॅटो सॉस तर नेहमी घरात अवेलेबल असतोच, तो सुद्धा लावू शकता. पण टोमॅटो केचप किंवा सॉसने थोडासा गोडसर टेस्ट येते, त्यामुळे मी इथे मस्त चटपटीत आणि तिखट चव येण्यासाठी इथे मी शेजवान सॉस लावला आहे. तुम्ही पिझ्झा सॉसही लावू शकता, भरपूर लावायचा, छान टेस्ट लागते. आता यावरती कांदा पसरवून घ्यायचा आहे, जितका हवं असेल तितकं, ज्या पद्धतीने आवडत असेल मुलांना त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये स्टफिंग घालू शकता. अगदी पिझ्झासारखं डेकोरेट करून घ्यायचं. आता यावरती शिमला मिरचीचे तुकडे टाकून घ्यायचे आहे, छोटे छोटे व्यवस्थित लावून घ्यायचे. तुमच्याकडे यामध्ये कॉर्न असेल तर ते देखील तुम्ही बॉईल करून टाकू शकता, पनीर ॲड करू शकता, मशरूम ॲड करू शकता किंवा ऑलिव्ज, हॅलपिनो जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते टाकू शकता. मी इथे थोडंसं गाजर टाकलं आहे, ते दिसणारही नाही यासाठी अगदी थोडंसंच वापरणार आहे. थोडेसे टोमॅटोचे पीसेसही टाकले आहे.
ते देखील छान मांडून घ्यायचे. आणि इथे आता सगळ्यात शेवटी थोडंसं गाजर टाकत आहे, आणखीन हेल्दी बनवण्यासाठी टाकलं आहे. नाही टाकलं तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्यामध्ये हा pizzaparatha बनवा, खूप टेस्टी लागतो. आता इथे मी पिझ्झा सिझलिंग आहे ती थोडीशी टाकून घेत आहे, म्हणजे मिक्स हर्ब्स टाकून घ्यायचे. मी या अगोदरही झटपट तव्यावर पिझ्झा कसा बनवायचा, अगदी चीज बस्ट पिझ्झासारखा, dominos, तो देखील रेसिपी शेअर केली आहे. ती देखील खूप सोपी आणि छान आहे, ती देखील नक्की चेक करा. आता इथे ऑरिगॅनो टाकून घेतली आहे थोडीशी. जे पिझ्झाबरोबर पॅकेट येतात, सॅशे येतात ते वापरले तरी देखील चालेल. थोडेसे चिली फ्लेक्स टाकून घेतले आहे आणखीन छान चटपटीत चव येण्यासाठी. आणि इथे चीज स्लाईस होतं माझ्याकडे, मी तेच वापरत आहे. तुमच्याकडे मॉन्झरेला चीज असेल ते ग्रेट करून वापरू शकता किंवा नॉर्मल चीज असेल ते सुद्धा भरपूर सारं चीज किसून टाकायचं. इथे माझ्याकडनं पराठ्याची साईज थोडीशी मोठी झाली आहे, तुम्ही अगदी छोटा बनवा म्हणजे खूप छान चीझी हा paratha होईल. अगदी स्लाइसच्या मापाचा बनवायचा. आता यावरती बटर टाकून हा छान तव्यावरती भाजून घ्यायचा आहे. अगदी आपला नॉर्मल paratha जसा आपण भाजतो त्या पद्धतीने. बटर नसेल तर तुपामध्ये, साजूक तुपामध्ये हा paratha भाजून घ्यायचा. अगदी छान मस्त पिझ्झाची टेस्ट येते. आणि पिझ्झासारखाच होण्यासाठी छान मध्यम आचेवरती दोन्ही बाजूंनी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. छान असा प्रेस करून करून भाजून घ्यायचा, म्हणजे कडा देखील छान भाजल्या जातील आणि आपलं चीज देखील छान मेल्ट होईल आणि आपला paratha बघताच मुलांना खाण्याची इच्छा होईल. आज पराठ्याचं नाव काढलं आहे तर नाक मुरडलं, पण pizzaparatha आहे म्हटल्यावरती लगेच कधी होईल कधी होईल असं मुलांना वाटतं. आणि हेल्दी आहे त्यामुळे आपण हा कधीही मुलांना बनवून देऊ शकतो. तर अगदी छान खरपूस असा खमंग भाजला गेला आहे, दोन्ही साईडने आता छान भाजून झाला आहे. तर गॅसची फ्लेम ऑफ करा किंवा अजून paratha बनवून घ्या, कारण एकाने कुणाचं भरणार आहे. तर आता मी तुम्हाला दाखवण्यासाठी गॅस बंद करते आणि हा लगेच प्लेटमध्ये काढून घेत आहे. अगदी मस्त खरपूस दिसत आहे आणि गरमागरम असतानाच हा कट करून घ्यायचा. सकाळच्या घाईच्या वेळेत देखील तुम्ही हा करू शकता. अगदी 5 ते 10 मिनिटात बनवून तयार होतो. आणि पिझ्झा कटरने किंवा सुरीने अगदी पिझ्झा स्टाईल या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. छोटे किंवा मोठे पीसेस करायचे आणि असेच पीसेस टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा सकाळी ब्रेकफास्टला द्यायचे असतील तरीसुद्धा देऊ शकता. आता मी तुम्हाला ओपन करून दाखवते. माझ्याकडनं थोडा मोठा झाला त्यामुळे इतकं त्याचं चीज दिसत नाही आहे, पण जर छोटा बनवला तुम्ही तर आणखीन मस्त मजा येईल किंवा ग्रेटेड चीज टाकलं तर खूप मस्त चीझी होतो. हा सुद्धा खूप सुरेख लागत होता, खूप टेस्टी झाला आहे. तर तुम्ही देखील नक्की बनवून बघा. खूप गरम आहे त्यामुळे ओपन करायला सुद्धा मुश्किल होत आहे, पण मी तुम्हाला ओपन करून दाखवते. अगदी मस्त चीजी झाला आहे. वाव, एकदम परफेक्ट रेसिपी आहे. झटपट बनवून तयार होते, बिलकुल कसलं टेन्शन नाही. मुलं तर टिफिन संपूर्णच घरी आणणार. अगदी छान होते, तर नक्की बनवून बघा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जरा देखील आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच मस्त रेसिपी सोप्या सोप्या पद्धतीने बघण्यासाठी चॅनलवर जर अजूनही नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.